नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता 11 वाजले पहा. समूचं काय चालू आहे? काय चालू आहे तुझं?
नीट नीट बोल ना समू, तसं नाही ना, तसं नाही ना, तसं नाही समू.
आज सिल्लोडला जाणार आहे आम्ही, त्यासाठी तिचा मेकअप वगैरे करू राहिलो आम्ही. तर आम्हाला आता भोकरदनला जायचं आहे पहिलं आणि त्याच्यानंतर मग सिल्लोडला जाणं आहे. तर आम्ही दोघं जणच जाऊन येतो भोकरदनहून, आहे ना?
हा, तोपर्यंत सोनू आणि आई तिला सांभाळून घरी आपण जाऊन येऊ सर. आणि सिल्लोड आणि फुलंब्री मग सोबत आपले सगळेजण.
चार पाच ठिकाणी जायचं आहे, पण आता बघू कुठं कुठं जाणं शक्य होतं. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. हा, जेवण करतो आता. हा, मायन आम्ही. तू नंतर जेवती का?
मी नंतर जेवते, तुम्ही घ्या जेवून आता.
बर, तर या पा मंडळी जेवाला. सोन्या आहे, मल्ला आहे, मा आहे, कडी पा जेवाला.
बेसन बेसन.
बेसन आहे का?
बेसन आहे.
अच्छा, पतलं बेसन आहे, चपाती आहे. हे पापूड काय रातचे काय?
नाही नाही, आता तळले ना.
अच्छा, मला वाटलं की ते डाळबट्टी संगचे.
नाही नाही.
<laughs> नाही, तुम्ही आणले होते ना दोन डाळबट्ट्या पार्सल. चिरी आहे आंब्याची. चला मग मला चिरी घे. घेतली का? जेव्हा पोट भरव. तर आता माय ना आम्ही सगळे जेवून घेतो. आमचं झालं की सोनूची मम्मी जेवण आहे ना मा?
हा हा.
चला जेवाला. आमचे झाले पहा जेवण. आता सोनूची मम्मी जेवू राहिली. दूध अन चपातीच खाते का ग रोज? तिखट खाजा, ताकदीचं खाजा काही.
तिखटच खाते. ताकदीचं खाते, तिखट खाते, पण ज्या दिवशी कोरडी भाजी असली त्या दिवशीच दूध खाते.
बर, जेव मग हो.
या जेवायला.
हा, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि अय बोट चोखे काढते बोट. तिला झोपीवर आली थोडी थोडी. झोप आली ना तिला की ऑटोमॅटिक तिच्या तोंडात बोट जातं.
नको नको, रडते बाप्पाजी.
नाही नाही. समू.
राग आला तिला.
अय समू, राग आला तिला आहे ना?
राग आला तिला.
समू.
पाऊस नाही राहील, राग आला.
लहानपणीपासून राग येतो तिला.
समू, अय समू, पाऊस नाही राहील तिथं. समू, समू, <laughs> खेळ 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 बाळा, खेळ खेळ.
खेळ खेळ.
अगं सोनूची मम्मी कुठं चालली?
अहो, सोनू बाप्पा, SS mobile पण
त्यानंतर आम्ही आलो भोकरदनला. इथं एक मोबाईलच्या दुकानाची आणि एक कपड्याच्या दुकानाची जाहिरात होती. त्या दोन जाहिराती शूट केल्या. दिवाळीला कपडे. त्यानंतर आलो आम्ही घरी आणि गडबड सडबड निघलो पहा सिल्लोडला.
आता वाजले संध्याकाळचे 4 आणि आम्ही चाललो सिल्लोडला.
तर सकाळी दोन ठिकाणी गेलो बघा आम्ही जाहिराती करायला. तर मी आणि सोनूच पप्पाच गेले होते आणि आई, सोनू आणि स्वामिनी घरीच होते. तर दोन ठिकाणी म्हणजे मोबाईलची दुकानाची जाहिरात केली आम्ही आणि एका कपड्याच्या दुकानाची केली. आणि आता फटाक्याच्या दुकानात चाललो म्हणून सोनू बी आमच्या सोबत येतोय फटाके घ्यायला.
आणि मी दिवाळीचे फटाके त्याच दुकानातून घेणार आहे.
तर आता बघू पुढं बी आणखी एका ठिकाणी जायचे आम्हाला, होतं का नाही, तर बघत राहा ब्लॉग.
झोपली का उठेले?
स्वामीनी आम्ही दोन जाहिराती करू सर झोपलेली होती बघा, पण आता छान उठली. आता नाही झोपत ती संध्याकाळपर्यंत.
पप्पा मम्मी जाहिरात करायला गेले होते तेव्हा मी आणि आजी आणि मल्लू तिला सांभाळत होतो, तेव्हा ती झोपेल होती. आता उठली.
काय म्हणतात आता?
झाली झोप समू झाली. गाडीमध्ये तिला काहीच करायचं काम नाही, मस्त ती गप्पा मारती हसती. तर चला बघूया पुढं काय आहे.
स्वामिनीला डायपर नाही आहे, तर डायपर घ्यायला थांबलो बा इथं.
चिल्लर द्या चिल्लर.
नाही बेटा.
15 रुपयाचे, 14 रुपयाचे.
किती झाले त्याचे? हा ठीक आहे. तर हे डायपर घेतलं पहा, एक पडलं हे 15 रुपयात.
काही पुरत नाही सोनूच बाप्पा एक घ्यायला, ते मोठं पॅक आणलेलंच पुरतं, 7-8 रुपयाला पडतं त्याच्यामध्ये.
हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आमच्या भोकरदनचा आणि त्याच्या बाजूलाच SS mobile दिसतंय तुम्हाला, त्याचीच ॲड केली आपण. आणि गाडीमध्ये समूपा किती मस्त खेळू राहिली मायच्या मांडीवर.
अरे अरे दिवस आला आला.
तुरडकर साहेब, डोंगरगाव फाटा ना, गेल्या वर्षीच ठिकाणीच. बर बर ठीक आहे. तर आलो पहा आपण सिल्लोडमध्ये. आपल्याला थोडं पुढं जायचं आहे 1-2 किलोमीटर जळगाव रोडना.
ते Ambar fire workers,
Workers
fire workers,
workers
fire workers,
fireworks काय ते?
fire works.
Work are silent.
हा.
ह्याच फटाक्याच्या दुकानाचा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला इंस्टाग्रामसाठी. अंबर फायरवर्क्स हे डोंगरगाव फाट्यावर आहे. आणि पाठीमागच्या वर्षी बी आलो होतो आम्ही मागच्या दिवाळीला. आणि आता महालक्ष्म्या होत्या, तर महालक्ष्म्याचं पण यांचं महालक्ष्मीच्या वेळेस बी हे विकते महालक्ष्म्या डेकोरेशनचं साहित्य वगैरे. तर त्याचं दुकान तिकडं गावात होतं. हे जळगाव रोड आहे पहा हा आणि डोंगरगाव फाटा, तिथं हे अंबर फायरवर्कचं दुकान आहे. हे असं दुकान आहे पहा, मोठं होलसेल आहे. इथं अतिशय कमी रेटमध्ये भेटते फटाके. मायला बसून दिलं इथं. तुला घ्यायचे बाई फटाके? फटाके नाही घ्यायचे? सुरसुरी नाही? काय घेते, सुरसुरी का?
हे घेते का हे वाले?
लाईटाकडं बनवला आम्ही व्हिडिओ आणि आता निघलो फुलंब्रीला जायला.
तर आता निघालो बघा आम्ही सिल्लोडून सावंगीला.
आता आम्ही फटाक्याच्या दुकानाची जाहिरात केली, आता आम्ही चाललो हॉटेलची जाहिरात करायला.
सोनूना फटाके पण घेतले बघा.
हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. खूप साऱ्या प्रकारचे फटाके घेतले दुकानामधून,
कशी घेतली ते सांगशील ना?
फुकटच घेतले.
पैसे घ्या म्हणून म्हणलं आम्ही, पण त्या ना तसेच दिले.
मागच्या वेळेस बी दिलं त्यांनी मला,
हा, यंदा जास्त दिले आहे ना.
यंदा जास्त.
मागच्या वेळेस सोनूनच कमी घेतले होते, पण यावेळेस ते दादा म्हणे घे सोनू तुला जे पाहिजे ते. तर सोनून खरंच मोकळ्या हातानेच घेतले फटाके. म्हटलं आपण बिल करू त्याचं, पण त्या दादाने काही पैसे घेतले नाही. तर बघा इकडं समूह अशी शांत झोपली, म्हणजे सकाळी एक खम्मक झोप घेतली, आता सिल्लोडला आलो त्या जागीच होती, आता परत गाडीत झोपली.
आता मस्त गाडीमध्ये त्याला झोपायची सवय लागलेली एकदम मस्त.
आता खाली उतरली की परत उठून जाईल.
हा, तर हे बघा आम्ही आलो आता फुलंब्रीमध्ये. समू समू आता झोपेतून उठली. समू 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 उठली तू झोपातून, झोपी झाली तुझी.
हा, समू उठली बघा. हा, पिल्ले ना.
हा, आता लगे आम्ही सिल्लोड बसून निघलो होतो तेव्हापासून ती झोपलेली होती, आता उठली.
तर आता आहे पहा आम्ही फुलंब्रीमध्ये आणि भुका लागल्या होत्या, तर हे वडापाव घेतले सगळ्याला. मल्लू खवराला ना?
हा, समजे गौरव.
हा
या मग वडापाव खायला, वडापाव खायला या सगळेजण.
हा, तर वडापाव खवरायले. आणि समूला सोनूची मम्मी सांभाळू राहिली.
हा, कारण की त्याला मिरची असती रिकामं, म्हटलं डोळ्यात जाईल, अगोदर तुम्ही खा, नंतर त्यांनी हात धुतल्यावर ते समूल घेतील, मग मी खाईल.
हा, आलो पहा आम्ही हरसुलला आहे हॉटेल, बकले मामाची साईप्रसाद हॉटेल, प्युअर व्हेज आहे. घरून लगे 1.5-2 घंटे लागते ट्रॅफिकमध्ये. आलेलो आहे. त्याला म्हणलं आता तुमचे थोडेसे टेबल वगैरे सगळं लागू द्या. या अशी हॉटेल आहे पहा, मोठी लट हॉटेल आहे, प्युअर व्हेज आहे. हां,
स्वच्छता खूप आहे इथं,
स्वच्छता आहे ना? हा
मोकळं एकदम, असं नाही जागेच 2-3 टेबल असे लांब लांब आहे मस्त.
हवेशीर आहे वातावरण ना.
हा,
नैसर्गिक वातावरण, झाडं गिड.
बरोबर आहे. हे बघा किती मस्त स्वच्छ आणि सुंदर वातावरण इथं. हर्सुल आणि सावंगीच्या मध्ये पाय हॉटेल, स्वास्तिक लॉनच्या समोर हॉटेल साईप्रसाद, 100% शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. काय होतं चैन बसाला? हा, काय होतं चैन बसाला? तिथं बैस ना.
हिंडा म्हणते ती घेऊन.
हा, घेऊन येणार म्हणून राहील ती, एका ठिकाणी बसा ना गुपचूप.
असं फिरलं का तर सगळे लाईट गिट पाहती, झाडं पाहू राहिली.
हा.
फिरते तिला घेऊन मग मी.
<laughs> हा, फिर. घरी जायचं आपल्याला, चाल. हा, चाल मग.
हा, शिकली वरती आता.
हा.
चांगली शिकली.
काय तिला टेबलवर टाकला आम्ही.
थोडस हातपाय ताणवण लय गाडी गाडीमध्ये बसू बसू अशी झाली ती.
हम्म.
मग म्हटलं जर हातपाय मोकळे झाले तर
आत्ता शिक तिला छान वाटू राहिलं जरा, आहे ना?
हा, अशी खाली टाकलं तिचं, त्याच्यावर मग तिला टाकलं.
<laughs> 8 वाजले आता. म्हणलं जरा हॉटेलमध्ये थोडीशी गर्दी झाली की व्हिडिओ चांगला येईल, तर मीच मालकाला म्हणलो की थोडं थांबतो आम्ही. काहीतरी बोलती बरं ती. तर आमच्यासाठी जेवण आलं पहा आता. पालक पनीर, शेवग्याची भाजी काळ्या मसाल्यातली, रोट्या, लोणचं, चटणी वगैरे. तर आता मस्त जेवण करून घेतो. शेवगा मसाला या काळ्या मसाल्यात आणि ही पालक पनीर आहे.
हा.
तर एकच नंबर चव आहे या भाजीची. संभाजीनगर, सावंगी किंवा आजूबाजूचे कुठाले पाहत असले ना व्हिडिओ, तर तुम्ही नक्की जेवायला या. जेवण खरोखर चांगलं आहे, नाराज नाही होणार. एकच नंबर. मा, कसं वाटलं तुला जेवण एकदा सांग.
चांगलं वाटलं.
हा?
एक नंबर.
खरं खरं सांग.
खरं खरं.
हा, नाही तर ते यायचे आणि पुन्हा मग तुला शिव्या घालून.
नाही नाही, भाज्या चांगल्या आहे.
नाही नाही, शिव्या
हा,
भाज्या चांगल्या आहे, स्वयंपाक चांगला आहे.
घालासारखं नाहीये, मस्त आहे.
तर या नक्की जेवायला इथं, कारण आम्हाला आवडलं तर तुम्हाला बी आवडलं नाही असं वाटतं आम्हाला. जेवण खरोखर भारी. कुठेतरी हॉटेलमध्ये आलो त्याची फिलिंग्स आली आम्हाला इथं साईप्रसाद फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आल्याच्या नंतर.
तर या सगळेजण जेवायला.
हा, करतो आता जेवण. आता वाजले पहा रात्रीचे 11. आम्ही आलो घरी. समू झोपेल होती रस्त्यानं, घरी आल्यावर उठली.
आणि खेळणं चालू करून दिलं.
हा.
आता समूची हळूहळू सवय सुटती बर का ताई.
तोंडात बोट घालायची.
कारण की ती दोन्ही पायानच खेळत राहते असं.
हा.
हो ना बेटा.
रिस्पॉन्स देते ती माणसाला.
बोलते बी बाई मस्त ब्लॉग मध्ये ती आता. मला तर डबल लागू राहिलं.
मस्त खेळू राहिली पहा आता. तिला पॅन्ट घालेली नाही, डायपरवर आहे. काय बोट चोखे घे तिला, घे, चिडू राहील ती आता.
म्हटलं कुठं कुठं पण नेलं तिला आपण, आणि जेव्हा ती तिच्या घरी येते ना तर आल्या आल्या उठून इतकी छान खेळती, म्हणजे तिला असं वाटतं आले बाबा मी माझ्या घरी शेवटी.
हा. चला, व्हिडिओ आजचा संपून टाकू इथं. चला, धन्यवाद.
बाय.
बाय.